आठवले साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आठवले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आठवले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आठवले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांना तिसऱ्यांदा केंद्रात मंत्रिपद दिल्याबद्दल मोदी साहेबांचे हार्दिक अभिनंदन करतो आम्ही. आणि येवला तालुका व शहराच्या वतीने अ, त्याचप्रमाणे आर बी आयचे तालुका प्रमुख गुड्डूशेठ जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येवल्यामध्ये अ, फटाके व व फराळ मिठाई वाटून अ, आठवले साहेबांचा अ, आनंदोत्सव आम्ही येवल्यामध्ये साजरा केला. अ, त्या त्यानंतर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अ, पुष्पहार टाकून इथं अ, फ- फार मोठ्या पद्धतीने आम्ही जल्लोष साजरा केलेला आहे. त्याबद्दल आम्ही अ, आठवले साहेब व तसेच मोदी साहेब यांचे आभार मानतो.
सर्व नागरिकांना जय भीम. आजच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस हार अर्पण करून अ, अभिवादन करतो आणि देशात अ, तिसऱ्यांदा माननीय श्री रामदासजी आठवले साहेब यांना केंद्रीय मंत्रिपद मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि आमच्यावर जो अ, अन्याय होत होता त्या अन्यायावर मात करण्यासाठी केंद्रीय मंत्रिपद आठवले साहेबांना मिळालं आहे. त्याबद्दल मोदी साहेबांचे आम्ही कायम ऋणी असू. देशात यापुढेही आठवले साहेब असेच वेळोवेळी सगळ्यांच्या संपर्कात राहून सर्वांना मदत करतील हा आम्ही विश्वास व्यक्त करतो. आणि इथं फटाके फोडून जल्लोष केला त्याबद्दल आमचे सर्व कार्यकर्ते तसेच अ, गुड्डूशेठ जावळे मंगेश भाऊ शिंदे आम्ही सगळे इथं उपस्थित आहोत. आम्ही सगळे अभिनंदन करतो.